अरे काय राव, तुम्हाला काय समजते की नाही?
दादा, तू कुठं फोटो काढायला मधा?
मित्रांनो, भारतातील नव्वद टक्के लोकांना वाटते की शेतकरी म्हणजे फक्त शेतीत राब राब काम करणे, पण त्यांना माहीत नाही शेतकऱ्याचं बी मनोरंजन असते. आणि आता पाहूया आपण शेतकऱ्याचं असंच मनोरंजन करणारा एक जबरदस्त खेळ, मर्दाचा खेळ. जीवित्वाची जबाबदारी ज्याच्या त्याच्यावर राहील, कारण तर आपण पाहत आहोत शंकरपाट बैलगाडा शर्यत. चला तर पाहूया hivra sangam बैलगाडा शर्यत.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
बांबोरा या गावाले पहिला नंबर मारलेला बैल. हे आमच्या गावातील दातोडी या गावचा बैल आहे. खिल्लारी पवन खोडे गुडा यांचा बैल सोन्या नावानं ओळखला जाते. याची एंट्री होणार थोड्या वेळानं. याच्यासोबत एक दुसरा बैल लावणार आहे. जसं की तुम्ही पाहू शकता इथं आता इथं छकडा झुतणं सुरू आहे. अशा प्रकारे छकडा गुंतल्या जातल्या जाते. सहा पॉईंट एकोणचाळीस सेकंदातनी जोडी गेलेली आहे. अशा प्रकारे जोडी सोलल्या जाते. आता यानंतर गुडा या बैलाची जोडी आहे.
वा आंध्रा बॉर्डर सहा सेकंद अठारा. आता आली जोडी सहा सेकंद अडतीस.
अरे भाऊ, तिथं तुझा हे आहे लक्ष्मीताई Amravati, B A first year. हे पेपर देऊन आल्या शंकरपट हाकलण्यासाठी आवड आहे खूप. अबे पाहिजे.
आता जोडी सहा सेकंद एकतीस पॉईंट मध्ये आलेली आहे. बाजूला होऊन जा भाऊ, बाजूला होऊन जा, लाईन क्लिअर आहे. आताचं तिकीट पाठवा. हा, चला बाजूला होऊन जा. आरडाओरडा करू नका, अरमन्य हो, पळू नका, पळू नका भाऊ. हा होता राजा आणि गोविंदा.